बातमी वर्ध्यातून. वर्ध्यात वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार जाहीर झालाय. प्राध्यापक राजेंद्र साळुंके यांच्या नावाची घोषणा केली गेली आहे. त्यांनी बेरोजगारी आणि शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन मतदारांपुढे जाणार असं वक्तव्य केलंय. राजेंद्र साळुंके यांच्यासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रमोद पानबुडे यांनी. पाहूयात.
वंचित बहुजन आघाडीने आता राज्यात नवीन वळण घेतलं आहे. या अगोदर सुद्धा बहुजन महासंघाने वराडी झटका दाखविला होता. त्यानंतर आता बहुजन वंचित आघाडीने महाआघाडीसोबत काडीमोड करत आपल्या 7 लोकसभा क्षेत्रामध्ये उमेदवारी घोषित केली. त्यापैकी वर्धा लोकसभा क्षेत्रामध्ये प्राध्यापक राजेंद्र साळुंके यांना उमेदवारी घोषित करून महाआघाडीला एक चांगला झटका दिला आहे. या संदर्भात बोलण्यासाठी बहुजन वंचित आघाडीचे प्राध्यापक राहिलेले उमेदवार जे आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडनं बातचीत करूया. आपण कसे पोहोचणार मतदारांपुढे आणि नेमका काय अजेंडा राहील?
ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, राष्ट्रीय अध्यक्ष वंचित बहुजन आघाडी यांनी वर्धा जिल्हा मतदारसंघातून एका प्राध्यापकाला उमेदवारी दिली आणि त्यांनी जो विश्वास टाकला तो मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल. या मतदारसंघामध्ये अनेक प्रश्न आहेत की जे 10 ते 20 वर्षात सुटलेले नाही. मी जेव्हा या मतदारसंघाचा दौरा केला तेव्हा मला अशा अनेक अडचणी आल्या. अनेक लोकांनी मला प्रश्न विचारले. आता मला कोणत्याही प्रकारची राजकीय पार्श्वभूमी नाही आहे, तरी पण लोकांच्या प्रश्न सोडवण्यासाठी, बेरोजगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी, कष्टकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी, शिक्षकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि अशा अनेक मुद्द्यावर ही माझी निवडणूक आहे आणि माझी उमेदवारी आहे. हे मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. या 10 ते 15 वर्षामध्ये ह्या वर्तमान सरकारने म्हणजे भाजप सरकारने आपसापसामध्ये भांडणं लावण्याचे प्रयत्न केले. हिंदू मुस्लिमांना भांडण लावून दिलं आणि त्या भांडणामुळे काय झालं की विकास बाजूला राहिला. अनेक वेळा जेव्हा आपण विकासाच्या गोष्टी करतो तेव्हा हे एक नवीन इव्हेंट घेऊन येतात आणि त्या इव्हेंटवर सर्व पब्लिक त्यांच्या मागे राहते कोणत्याही प्रकारचं. म्हणून माझी उमेदवारी ही या मतदारसंघापुरतीच मर्यादित आहे आणि या मतदारसंघाचाच मी विकास करणार. हा आणि बेरोजगार, सुशिक्षित बेरोजगार, MTech, MA, MBA झालेले विद्यार्थी आहे माझ्या जिल्ह्यातले, ते मुंबई पुण्याकडे, बेंगलोरकडे जातात. नाही राहिलं तर जास्त जर जास्त शिक्षित झाले तर ते फॉरेनमध्ये जातात. त्यांची इच्छा या जिल्ह्यामध्ये काम करायची आहे, पण त्यांच्या दृष्टीने कोणत्याही प्रकारची व्यवस्था या जिल्ह्यामध्ये नसल्यामुळे मला अतिशय दुःख होत आहे. त्यासाठीच माझी ही उमेदवारी आहे. मला प्रचंड मताने इथे निवडून देईल असा मला विश्वास आहे आणि निवडून आल्यावर मी ह्या लोकांचे प्रश्न सोडवण्याचं काम करेन.
प्रमोद पानबुडे, Jai Maharashtra News, Wardha.